नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत परफेक्ट चपाती. तर ज्या लोकांना चपाती बनवायला अडचण येते तर त्यांनी या सर्व स्टेप्स फॉलो करा. इथे मी पाव चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. त्यावरती साधारण चार मी इथे जे माझं मोजण्याचं प्रमाण आहे, म्हणजे इथे मी जे मापाचं प्रमाण घेतलेलं आहे ते अर्धा कप आहे, तर ते आपण चार कप घेतलेले आहेत, म्हणजे दोन कप आपण खरं तर इथे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा पेला मी पाणी घालून घेतलेलं आहे. छान आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ यामध्ये चिकट झालेलं आहे. आता हे चिकट पीठ आहे त्यामुळे हाताला हे चिकटतं. तर या स्टेजला यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. साधारण अर्धा चमचा छोटा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला ते एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला दाबून चेपून हा पिठाचा गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं पीठ छान मळून झालं आणि ते एकत्र झालं की आपल्याला या पिठाला एक साधारण पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता पीठ आपलं एकत्र झालेलं आहे. मी छान याला झाकून ठेवलेलं आहे. इथे तवाही गरम झालेला आहे. आता आपला पिठाचा गोळा पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. जेवढं जास्त तुम्ही पीठ मळाल तेवढा तुमच्या चपात्या व्यवस्थित फुगतील आणि छान सॉफ्ट राहतील. आता आपण पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी जेवढ्या मापाचे गोळे मला लागतात तेवढ्या मापाचे गोळे मी इथे करून घेतलेले आहेत. आता इथे असे आपले गोळे तयार झालेले आहेत. छान आपण पिठामध्ये सुकं जे पीठ असतं त्यामध्ये पिठाचा गोळा आपण बुडवून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडंसं जास्त पीठ लावून घेतलेलं आहे आणि तेवढंच आपण थोडंसं आपल्या रोलिंग पिनला म्हणजे लाटण्याला लावून घ्यायचं आहे. छान असं गोल गोल करून आपल्याला पिठाचा गोळा छान असा लांबवत लांबवत जायचा आहे. आता ज्यांना प्रॅक्टिस असेल त्यांना हे इझिली जमेल, ज्यांना प्रॅक्टिस नसेल तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला हळूहळू दाखवते आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. साधारण आपल्याला उभं आणि आडव्या पद्धतीने पिठाला म्हणजे जो पिठाचा ओलसर गोळा आहे त्याला व्यवस्थित असं खेचून खेचून लांब करून घ्यायचं आहे. एका बाजूने तुम्ही खेचून पोळी लांब करू शकता आणि जसं जसं तुम्हाला पुढे पुढे जमेल तसं उचलून तिला पुढे टाकत चला, जेणेकरून चपाती खाली चिकटणार नाही. तर तुम्हाला पहिलं जेव्हा जमत नसेल आणि तुम्हाला जर नवीनच तुम्ही करत असाल तर त्यावेळेला पोळी लाटताना साधारण ही खबरदारी घ्या की पिठाचा गोळा थोडासा जो घेणार तुम्ही तो थोडा कोरड्या पिठाने थोडा मळून घ्या, जेणेकरून पीठ खाली किंवा लाटण्याला चिकटणार नाही. आता अशा प्रकारे आपली चपाती लांबून लांबून मी मोठी केलेली आहे, मस्त पातळ झालेली आहे, कढाई त्याच्या पातळ आहे. आता छान आपल्या गरम तव्यावरती तिला घालून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एखाद मिनिट वाट पाहायची, आपली एक साईड छान अशी झाली की आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपण गॅस मस्त मोठा करून घ्यायचा आहे. मोठा केल्यानंतर तुम्ही पाहू शकतात त्यावरती छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. आता या स्टेजला आपण काय करायचं आहे, छान ही चपाती पलटवून घ्यायची आणि तुम्हाला हवं असेल तर मी इथे चमच्याच्या साहाय्याने चपाती छान दाबून घेतलेली आहे आणि तिला फुगवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कापडाच्या साहाय्याने छान कापडाची अशी गुंडाळी करून घ्यायची आणि छान प्रेस करून चपाती फुलवून घ्यायची. आता चपाती ज्या वेळेला आपण फुलवतो त्यावेळेला प्रयत्न करायचा की तिच्या कडा व्यवस्थित आपण दाबून दाबून छान शेकवून घ्यायचे आहेत, कारण पीठ कच्चं राहता कामा नये. आता अशा प्रकारे सर्व बाजूने तुम्ही पाहू शकता कुठेही आपलं पीठ कच्चं नाही राहू नये म्हणून आपण छान शेकून घ्यायची चपाती. जिथे चपातीमधनं वाफ बाहेर जात असेल तिथे थोडा वेळ प्रेस करून आपली चपाती मस्त लगेच तयार होते. अशी चपाती नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.